नमस्कार, मी वर्षा, Varshasrecipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण हिरव्या वाटणातील बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. त्यासाठी मी एवढे साहित्य घेतले. इथे 2 बटाटे स्वच्छ धुवून असे बारीक कट करून घेतलेत. तुम्ही छोट्या किंवा मोठ्यासुद्धा फोडी करू शकता. मी ह्या पद्धतीने फोडी केलेल्या आहेत. आता त्यासाठी वाटण बनवणार आहे आपण. तर इथे मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 1 कांडी लसूण घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी भाजलेले शेंगदाणे पण घ्यायचे आहेत आणि मूठभर कोथिंबीर घेतली. तर आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी सगळ्यात आधी हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट करून घेणार आहे आणि त्यानंतर शेंगदाणे आणि कोथिंबीरसुद्धा वाटून घ्यायची. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घालूया. हिरवी मिरची घालताना असे तुकडे करून घालायचे, म्हणजे वाटताना व्यवस्थित बारीक होते. आता त्यानंतर त्यामध्ये लसूण घालू आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरंसुद्धा घालायचं आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आता याची पेस्ट करून घेऊ. ह्या प्रकारे मी पेस्ट करून घेतली. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि हे शेंगदाणे आणि कोथिंबीरची सुद्धा आपल्याला पेस्ट करायची. तर मी शेंगदाणे घातलेत आणि यातली थोडीशी कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये टाकायची. थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. बघू शकता ह्या पद्धतीने बारीक वाटले. एकदमच बारीक नाही वाटायचे, थोडं जाडसरच वाटायचे. आता भाजी बनवू. आता एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातले, जिरं मोहरी आणि कढीपत्ता घालायचे. ते व्यवस्थित परतल्यावर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि 1 चमचा धने पावडर घालायची. त्यानंतर जे हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केली ती ह्यामध्ये घालायची आणि तीसुद्धा तेलासोबत चांगली परतून घ्यायची. लसूण आणि मिरचीचे कच्चा टेस्ट जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुतलेले बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा ह्या मिरचीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटं आपण असंच परतून घेणार आहे. सगळं एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतले ते घालायचे. आता हे वाटण यामध्ये घालून घेऊ आणि तुम्हाला जितपत पातळ पाहिजे त्याप्रमाणे इथं पाणी ओतायचे. इथे मी 2 ते 2.5 ग्लास पाणी ओतणार आहे. मी थोडीशी पातळ भाजी करणार आहे. चांगलं मिक्स करून द्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मी अर्धा चमचा मीठ घालून घेतले. पुन्हा चांगले मिक्स करून घेऊ आणि उकळी येऊ द्यायची.
उकळी आल्यानंतर आपल्याला 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथं मी चमचा अर्धा ठेवून असं अर्ध झाकण ठेवलं आहे. आता आपण 5 ते 6 मिनटं शिजवून घेऊ. बटाटा संपूर्ण शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आता झाकण काढून बघूया. भाजी चांगली शिजलेली आहे. बटाटा आपण चेक करून बघू शिजला आहे का नाही. आता एक बटाटा घेऊ आणि तो असा सुरीने तोडून बघू. एकदम मऊ असा बटाटा शिजलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. तर अशाच पद्धतीने आपली zanzanit बटाट्याचा रस्सा बनवून तयार झाला आहे. बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागतो. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.